अवैध धंद्यातून कमावलेले लाखो रुपये आणि चमचमणारे सोने सोशल मीडियावर मिरवत समाजात dahashat निर्माण करणाऱ्या गुंडांची प्रकरणं सातत्यानं समोर येत आहेत. बीड जिल्ह्यातील khokya उर्फ सतीश भोसले प्रकरणानंतर आता hingoli जिल्ह्यातील भाऊ राठोडनेही अशी dahashat माजवण्याचा प्रयत्न केला. bhau rathod म्हणजे dhansingh Rathod. याचा धंदा म्हणजे अवैध वाळू तस्करी करणं आणि त्यातून कमावलेल्या रुपयांचे रील बनवून dahashat निर्माण करणं. पण हे अशा प्रकारचे रील बनवणं आता त्याच्या गळ्याशी आलंय. वाळूच्या काळ्या धंद्यातून पैसा उभारून रीलच्या माध्यमातून गुंडगिरीचा दिखावा करत भाऊने लोकांमध्ये भीतीचं वातावरण कसं निर्माण केलं, पोलिसांनी कशी तातडीची कारवाई केली, पाहुयात आजच्या व्हिडिओत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंगोलीचा सेनगाव तालुका म्हणजे एक शांतशी वाटणारी जागा, पण इथं bhau rathod नावाचा एक स्थानिक वाळू माफिया आपल्या दहशतीचं साम्राज्य उभारतोय. गळ्यात सोन्याची साखळी, टेबलावर पाच पाचशे आणि शंभर रुपयांच्या नोटाचं बंडल असा सारा सेटअप करून रील बनवणं हे त्याला सध्या भोवलेलं दिसतंय. hingoli जिल्ह्यातल्या सर्वच नदीपात्रातल्या वाळू माफिया रात्रीच्या वेळी जेसीबी टिप्परद्वारे मोठ्या प्रमाणात वाळूची वाहतूक करून त्यातून लाखो रुपयांची काळी कमाई करत असल्याची चर्चा आहे. अशात हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातल्या पूर्णा नदीपात्रातल्या बनबर्डा, ब्रह्मपुरी, हुडी, निंबाळा, बोडखा या रेती घाटातून रात्रंदिवस रेती तस्करी सुरू आहे. असाच एक रेती तस्कर म्हणजे हा bhau rathod. त्यानं मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची विक्री करून लाखो रुपये कमवलेत आणि याच रुपयांमधून आता तो अशी रील बनवतोय. यावर कारवाई करण्यात यावी यासाठी काही दिवसांपूर्वी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना निवेदनही दिलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर त्याचे नवीन रील समोर आल्या आल्या पोलिसांनी अशा प्रकारे मुसक्या आवळल्यात. या भाऊ राठोडनं सोशल मीडियावर आपले रील व्हायरल करून dahashat माजवण्याचा प्रयत्न केल्यानंतर काही तासातच hingoli पोलिसांनी bhau rathod उर्फ धनसिंग याची त्याच्या साथीदारासोबत चांगली धुलाई केली आणि त्याला जन्माची अद्दल घडवली. पोलिसी खाक्या अनुभवल्यानंतर आता मात्र हा bhau rathod आणि त्याच्या साथीदारानं एक नवीन व्हिडिओ शेअर केलाय. त्यात bhau rathod आणि त्याचा मित्र माफी मागताना दिसतोय. त्यामध्ये मी फक्त शेती करणार, अवैध धंदे करणार नाही असं म्हणून ते दोघे माफी मागतानाचे व्हिडिओ आता समोर आलेत. भाऊ राठोडची ही स्टोरी केवळ एक इशारा आहे. सोशल मीडियावर फॉलोअर्स मिळवण्यासाठी दहशतीचा बाजार मांडणाऱ्यांना आता कायद्याचा धाक जाणवतोय. ही होती हिंगोलीच्या भाऊ राठोडची स्टोरी. अशा प्रकारच्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच आणखी स्टोरीजसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.